ते नाही घेतले चालेल. वडापावर चाललंय.
भिजत भिजत नाही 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 नाही.
हाय गाईज, आता थांबा थांबा गाईज.
पुढील पूर्तता महेश पवार करतील.
हाय गाईज, अरे दादा हाय गाईज, सकाळचे वाजलेत 6:20 आणि आम्ही आता जात आहे 6:20ची ट्रेन पकडण्यासाठी.
म्हणजे जे बोललं त्याचं काहीच दिसलं नाही, फक्त आवाज आला.
6:20ला निघालो आम्ही घरातून ठाणे स्टेशनला जायला. तर बघू, कर्जतवरून 8ची ट्रेन आहे,
बघ ती मुझे एकच दिसते.
ती भेटेल का नाही. ही माझी बहीण आहे, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हो, मी याची बहीण आहे, हा माझा भाऊ आहे.
आणि हे आमच्या भाऊ बहिणी आहेत
असं उभं नसतं दाखवायचं, असं आडवं दाखवायचं असतं.
असं. आणि महेश दादा ते ठाणे ठाणे हे पूजाताई, हे शहर आहे पूजाताई, हा एरिया कोणता आहे?
कळवा.
घे घे पकड. आम्ही कळवाला आहे, ठाण्यामध्ये कळवा.
झालं.
हा चलो, आगे का प्रवास देखते. Bye bye, tata, see you.
आता
हे बघा रस्त्यावरचं व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं आहे ते.
काय
आणि आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल की आजच्या व्हिडिओची सुरुवात ही मायाने उलटा कॅमेरा पकडून केलेली आहे. आणि तुम्हाला समजलं असणारच आहे की आजचा व्लॉग आपला कशावरती असणार आहे. तरीसुद्धा सांगते, आज आम्ही चाललो आहोत एका छोट्याशा ट्रिपवरती खोपोली येथे इमॅजिकाला.
तिकीट काढता येत नाही, पहिल्यांदा ट्राय करतो तिकीट काढायचा. काय झालं?
झालं.
चला आता आम्ही तिकीट काढून परत जात आहोत ठाणे स्टेशनला. Welcome to Karjat. कर्जतमध्ये कुठे? खोपोली.
हा,
हे बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपमधून बसमध्ये बसून तुम्ही कुठेही जाऊ शकता.
कुठे
मला मला म्हणजे स्टॉपचे नाव नाही माहीत. हे ठाणे स्टेशन.
आणि नेहमी लेट असणाऱ्या ट्रेन कदाचित आम्हा सर्वांना पाहून आज लवकरच घाबरून निघून गेली होती, त्यामुळे आमची ट्रेनसुद्धा मिस झाली होती. आणि त्याच्यानंतरची लेटची ट्रेन, आणि तुम्हाला माहीत आहेच की ठाण्यावरून कर्जत साईडला जाणाऱ्या ट्रेन आहेत ते खूप लिमिटेड आहेत. जवळपास पाऊण तास, अर्धा तास, एक तासाचा गॅप आहे. त्यामुळे आम्हाला नंतरची लेटची ट्रेन पकडावी लागली. आम्हाला लवकर जायचं होतं तरीसुद्धा लेट झालेलं आहे. घरातून पण लेटचं इकडे, लेटचं इकडे, लेट. आणि ट्रेनमधून जात असताना बाहेर लक्ष गेलं तर हिरवगार रान आणि ढगांचं दर्शन झालं, तर बोलले तुम्हाला सुद्धा हा व्ह्यू दाखवू.
प्रोटेक्शन म्हणून ते आले जवान पकडायला.
सो अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलो आहोत कर्जतच्या इथे.
आणि फोटो काढायचा.
आणि हा हे बघा, इथे पोहोचलो आहोत आणि अशा प्रकारे सक्सेसफुली आमची ट्रेन आहे ते मिस झालेली आहे. त्यामुळे आम्हाला खूप लेट नाही, माझ्यामुळे लेट नाही झालेलं, सगळ्यांमुळेच लेट झालेलं.
आणि मग हिच्यामुळे लेट झालेला आहे पहिली तर गोष्ट.
सगळ्यांना उठायला नव्हतं झालं सकाळी आणि सगळेजण माझ्यावरती खापर फोडतात की माझ्यामुळे लेट झालेलं आहे. आणि हे बघा, हे सगळे आम्ही काय
राम राम भाईयो.
उलटा फिरव ना असा, आता हातातलं स्टँड, स्टँड उलटा फिरव ना.
हा असं
आलं का सेल्फी? ते होत नाही काय? अमित the blogger. थांब ना, ते असं आपल्याकडे फिरत नाही. सेल्फी कॅमेरा चालू होत नाही. काय करता येते?
बॅक कॅमेरा फास्ट.
आपल्याकडे बघ, आपण पहिला आपण ना शॉपिंगला जायचं, कपडे घ्यायची पहिली ट्रिप, नंतर यायचं.
हा हा <laughs> हा
मॅचिंग बिचिंग मॅचिंग बिचिंग सगळ्यांनी घ्यायची, बॅगा घ्यायच्या अशा मस्त ट्रॅव्हलिंग.
ऐकलं तर म्हणजे शॉपिंग करून द्यायचे त्या पैशाचे, ज्या पैशातून आपल्याला जायचं फिरायला.
सगळ्यांनी यायचं. पुढच्या वर्षी ना फॅमिली फॅमिली घेऊन या.
दादा, नेक्स्ट ट्रिप जी असेल ना आपली, ती फुल प्लॅनिंगने बनवायची आपण.
सगळ्यांनी 10,000 काढूया.
पण हे तुटी फुटी झाली ना थोडीफार, म्हणजे कॅन्सल.
नाही, 2 महिने झाले प्लॅनिंग करून, आताशी येतो.
हा, पण म्हणजे कॅन्सल असं फुल. तर चला, तुम्ही सुद्धा ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही आज खूप सारं एन्जॉय करणार आहोत. चलो. इकडे जिवंत खेकडी आणि हे खाणारी लोक, आम्ही व्हेजिटेरियन आहोत.
ठीक आहे.
कर्जत स्टेशनच्या बाहेरच मस्त असे वडापाव खाल्ले सर्वांनी, कारण की भूक लागली होती आणि ट्रेनसुद्धा यायला खूप टाईम होता.
अशा प्रकारे बजेट कमी असल्यामुळे मला आमचं वडापावर चाललंय.
<laughs> माया पाहिजे वडापाव?
बरोबर आहे. काय बघतोय?
कळसुबाईला मजा येईल मग टेंट बिंट.
कळसुबाईला येईल पण मा पाय नीट होऊ दे, थांबा.
या इकडे बघूया, कर्जत बघूया.
वडापाव खाऊन झाल्यानंतर सगळ्यांनी डिस्कशन केलं की नेक्स्ट ट्रिप कोणती असायला पाहिजे. तोपर्यंत हे व्ह्यूसुद्धा बघा.
मग बस ना एक.
खोपोली ट्रेन येण्यासाठी भरपूर टाईम असल्यामुळे आम्ही हा विचार केला की आपण टॅक्सी करून तिथपर्यंत जाऊ, कारण की खूप लेट झालं असं ट्रेन येण्याची वाट बघेपर्यंत.
वा.
हा.
ए, माझ्याकडे 5 रुपये.
काय 100 रुपये सीट थोडं कमी करा, लाव ना.
होय.
600 रुपये म्हणजे जास्त होतील ना रे.
द्या. आशीर्वाद द्या.
अरे ओ बाय,
अरे पैसा गेला आमचा.
अरे लग्न करायचे एखादी बघायची म्हणजे.
अरे पण पैसे घेतले तर.
अशा प्रकारे अनप्रोफेशनल ब्लॉगर, अनप्रोफेशनल बहिणी सगळे अनप्रोफेशनल ट्रिप साठी आलेले आहेत.
अरे
छत्री पाहिजे यार, पाऊस नाही थोडस.
तर आम्हाला आता टॅक्सी मिळालेली आहे कर्जतवरून.
ए गप्पे.
आम्हाला खोपोलीला जायचं होतं पण ट्रेन लेट
ए, राहू दे थोडस.
भिजू ना.
असल्यामुळे
नाही, रस्ते गेलं कुठं?
छत्री सोन्या काढताय.
गेला ना तो. छत्री आहे ना. अरे माझा फोन भिजेल.
चल थोडस भिज आता. मोबाईल मोबाईल ठेव ना.
तर आता येत आहे पाऊस आणि पावसात भिजत भिजत नाही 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 नाही.
छत्री काढ छत्री.
नाही, बॅगेत कुठे माझ्या?
नाही.
नाही, तू घेऊन आली बाया, तू त्याच्यासोबत इथं
छत्री नाही आणली.
आजच्या छत्री ह्याच्यात टाकले.
ठेवून आली.
तर सर आता व्हिडिओ स्टॉप करते मी.
वा, तुम्ही का आलाय?
पाऊस आहे जोरात एकदम.
का आलाय दोघी जणी ते मला सांगा.
चला तर
हे घोडा दिसतोय आपण ताई.
धावत धावत, हा धावत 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 जाऊया. चल बघते पूजा, धावत धावत जाऊया.
हे चल ताई.
राजाला मारायचं आहे. धुवा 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 धुवा, एकदम जोरात मारा.
सॉरी भाई, मेरे मैं बोला ट्रेन ने मजा येईल, पैसे वाचतील आपले.
काय बोलतोय?
अरे पण आपल्या घरी गाडी असताना कोणाच तरी गाडी का नाही घ्यायची?
गाडी बुक केलेली आहे.
नो, गाड़ी से नहीं, ट्रेन से आने का.
काय ना कोणालाच बोंबलू नकोस.
अशा प्रकारे 700 रुपये देऊन आम्ही ओला बुक केलेली आहे सगळ्यांसाठी.
हा हा पाऊस, अरे यार.
पावसाचं वातावरण सुंदर असा धारा.
गरीब हो तुम, गरीब हो तुम.
गरीब हो गरीब. ये देखो, ये गरीब का बच्चा है, इधर इधर देखा, ये देख, ये गरीब का बच्चा है, ये दूसरा है, ये देख, ये देख.
वाटतं का?
अरे तिथं मगाशी तर चप्पल काढून मांडी घालून बसलेला स्टेशनला.
माहिती बघितलं आम्ही.
अरे पैसे पण दिले त्याला, घेतले पण.
पैसे पण
बघ ना.
माझा ब्लॉग बनवलाय आता.
हा
माझा लग्न जर तुटला आता तुमच्या
काय
हे आता
नाम की.
चला मे जहाज.
ना, हे लग्न झाल्यानंतर वहिनीला ब्लॉग दाखवायचा.
तर हा अशा प्रकारे आम्ही ऍडव्हर्टायझिंग करत आहोत की आमच्या दादासाठी एक पोरगी बघायची आहे, तर कोणी असेल इंटरेस्टेड दादांचा पोलीस <laughs> तर प्लीज कॉन्टॅक्ट करावा.
का नका सांगू. काय होती रे?
वतीने
जीवन सफर करा मस्तीने,
साऊंड का नाही आणला?
मन सरगम छेडावे जीवनाचे गीत
डुडुम डुडुम टक टक.
गीत गारे गावे.
गावे रे धुंदवारे.
आम्ही नाही तुमच्यात. ही बाहेर काढा. जा खिडकीत उडी मार.
आई मेरा जी आए आए आई मेरा जी आए आए.
शेवटी
हे आपल्या गावासारखं असं ते सॉंग आहे ना मग.
कंधे पे मेरे रास्ता, हे बोलतोय मी. अरे मी हे स्टार्टिंग बोलतोय, म्हणजे मी पहिला बोलणार चला मी जहा धुंड, तुम्ही बोलणार मग अर्ध्यातून असं.
हो आजी.
कोणती शाळा? उडून गेली चिमणी माझी
गेली. अरे तो अण्णा उठलाय का बघा. नाही.
अरे अरे
म्हणाय पाहिजे चिमणा माझा उडून गेला, आला नाही परत.
रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
हा
आता तर मजा करून घे,
परत नाही भेटणार आहे.
परत नाही भेटणार.
बरोबर.
मोबाईल पकडतो बाबा.
हिला डाला ना. Welcome to Imagicaa, यायलाच लागतंय.
हे गाड्या किती आल्या तयार करत इथं नाही, पुढे आहे.
अ, आ, आ, ए, ए.
ए इथं पुढे आहे इमेज लोगो, तिथे फोटो काढ. अरे हा कधी येतोय?
आणि अशा प्रकारे आम्ही ते फायनली पोहोचलो आहोत.
अरे इंग्लिश बोललो, इंग्लिश बोलला तो.
अरे बापरे, इंग्लिश.
अभी तो जाना.
एवढा मोठा शब्द बोलला दादाने, अरे बापरे. आणि आता फायनली आम्ही इमॅजिकाच्या इथे आलेलो आहोत. हे बघा. तर चला आम्ही आता जातो आतमध्ये आणि तुम्ही सुद्धा ब्लॉग एन्जॉय करा आणि खूप आमच्यासोबत सुद्धा एन्जॉय करा, आम्ही सुद्धा एन्जॉय करतो. तर चला हे बघा,
बाय, लाईक करा, फॉलो करा.
Bye bye.
like करा, bye bye bye,
Like share आणि ब्लॉक करून टाका.
ब्लॉग करून टाका.
हो, हे नाही घ्यायचं मला, ते नाही घेतलं तरी चालेल, ते नाही घेतलं तरी चालेल.
ए ह्याला बॅगेत टाक पहिले.
अगं पण हे नाही ना, पिशवी नाही ना, मग पिशवी नाही तर कुठून घेऊ?
काय किती नाही.
हे टाक बॅगेत, फोन पण टाक बॅगेत आता तुझा. चला आता आपण एंट्री करूया आतमध्ये. भरपूर टाइम झालेला आहे येऊन, सगळ्यांच्या एंट्री झालेल्या आहेत.
अरे बाळा, पण तुला हे नाही लागणार, चार्जिंग पॉईंट नाही लागणार हे.
काय चार्जिंग पॉईंट करून आतमध्ये.
पण ते नाही, चार्जर घेऊ काढू ना बाहेर असं.
हा चार्जर.
अरे तुला असं वाटत नाही मी तुझी असिस्टंट ना मोबाईल.
चला मागच चला, जावा दोघ जण माग.
तर गाईज आम्ही चाललोय बसमध्ये आता. तर गाईज विद्याताई निकम आम्हाला इमेजिकाला घेऊन आलेले आहेत.
तर गाईज आम्ही चाललो आहोत
हम गरीब.
तरी आम्ही गरिबासारखे त्यांच्यासोबत आलेलो आहे.
आणि आता आमची एंट्री झालेली आहे आणि आता मी जाऊ. हे बघा एवढी सगळी पब्लिक आहे.
चला चला
बघू
दादा
ए
बस मध्ये झाला.
शकता.
या लवकर, बस आल्या घेऊन जायला.
बसने जा
अरे वा वा, हा हे बघ,
दौडो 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 दौडो. महेशराव, सोपं काम नसतं इथे.
बस यायलाच लागतंय,
यायलाच लागतंय.
यायलाच लागते, पण विरार नाहीये.
कम टू Imagicaa.
यायलाच लागतंय.
Cut cut cut. I like.
Imagicaaमध्ये वरती जाण्यासाठी बसची सुद्धा सुविधा आहे. मस्त अशी बस आली होती आणि मला मस्त अशी वरती घेऊन गेली आणि डोंगराचा सुद्धा व्ह्यू बघा आणि Imagicaa सुद्धा तुम्ही एन्जॉय करा.
आणि फायनली आम्ही वॉटर पार्कच्या इथे आलो आहोत आणि आमच्या तिकीटसुद्धा काढून झालेले आहेत आणि आमचे हातातले बँडसुद्धा आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
मया कुठे गेला?
चिपकल हाताला.
बोलो बोलो सॉन्ग बोलो. हमारे भी हाथों में बांधो आप राखी. आणि अशा प्रकारे आमची सेल्फी स्टिक सुद्धा तिकडे जमा केलेली आहे, त्यामुळे आम्हाला हातानेच व्हिडिओ काढावे लागते. काय बोलतो दादा?
तुझी पण थोडी येत गेली.
काय
फोटो काढा असा इमेज वर करा.
मी नाही बांधले अजून.
हे लकी ड्रॉ आहे हा, ते हातात नको देऊ.
माझा इमेज का उलट लावलंय.
ओके.
हे भरायचं बरं.
अरे ऐसा दिखाएंगे क्या?
असं असं कर.
हे असं धरा, असं दाखवा, असं.
आज नाही येत ना, माझं आलं इथं नाही येत.
काय
विद्यार्थी बद्दल स्लो लय महाग असते.
मग घेऊया ना आता, बघूया तर, बघूया तरी ऍटलीस्ट कितीला येतं. कुठे झाले प्राइस?
माग फिरव ना.
1999. चल ताई. झालं?
2000ची घे, 2000चं घेणार आपले 500 500चे चार टॉप आहेत.
अजून इकडे
500 500 4 सोड.
त्यांना विचार चार्जिंगला आहे का कुठे,
विद्या
काय
विचारूनच कुठे त्यांना चार्जिंगला कुठे.
किती वाजले?
चार्जर ठेवून येतोस का लॉकरला?
2 वाजलेत,
126ला ठेवून नंतर जेव्हा संपेल ना पूर्ण तेव्हा जाऊन.
30% च आहे.
23 आहे. तर आता कपडे वगैरे चेंज करून आम्ही चाललो आहोत पाण्याच्या इथे स्लायडिंगसाठी.
126 आहे.
जाणार तर नव्हतं पाण्यात, पण आता बघूया,
झाला.
बघितलं?
एन्जॉय करूया. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा आमच्यासोबत.
किती वाजले? किती वाजले? किती वाजले?
काय आहे? ओ हो,
माझी नाही इच्छा होत.
काय सो सॉरी.
मी ना
कसं वाटतंय? एक पण स्लाइड केली नाहीस ना तू?
नाही बिलकुल नाही.
एकच चालतो का
आणि संडे असल्यामुळे प्रत्येक राईडच्या इथे भरपूर गर्दी होती. खूप टायमानंतर आमचा नंबर येत होता. आणि मेन म्हणजे व्हिडिओ काढायची कशी, कारण की फोन भिजत होता आणि फोनला कवरसुद्धा घेतला नव्हता आम्ही. आणि इमॅजिकामध्ये कवर आहे फोनचं, 300 रुपयाला होतं, त्यामुळे कवर नाही घेतलं. जेवढं जमेल त्याच राईडचे आम्ही व्हिडिओ काढलेले आहेत. जास्त व्हिडिओ नाही घेता आली, पण जेवढ्या घेतल्यात त्याच्यामध्ये सुद्धा एन्जॉय करा.
झाली झाली.
बॅक कर, बॅक कर.
अरे बॅग कसा करायचा?
मी बोलली नाही, म्याव म्याव करत माया चालला. दादा यांना पण ढकल, दादा यांना पण ढकल, अमित यांना पण ढकल, मला ढकल होती.
जा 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 जा, लवकर लवकर. पलटी कर ना यार, उंदराला पलटी कर.
हे तुमच्यासाठी आहे, हे तुमच्या.
घाण असेल तरी दिसतंय सेम. खाली बघ, पाणी पूर्ण दिसतंय पायात. पाय तरी खाली पूर्ण दिसतंय म्हणलं जमिनीवर.
आता त्याचं पाणी बसलंय. अरे पुढे चला.
मला नको, मला मिरावना भिजायचं.
सगळ्या राईड करून झाल्यानंतर रेन डान्स केला आणि त्याच्यानंतर गेलो आम्ही किड सेक्शनमध्ये, कारण की आम्हाला निघत निघत बाहेर जायचं होतं. आणि आमच्या भक्तीला फक्त आणि फक्त किड सेक्शनमध्ये मजा आली होती, कारण की तिथे जास्त रिस्की नव्हतं.
आणि आमच्या तिघींचे या सगळ्यांनी मिळून हाल बेहाल करून टाकले होते, ते तुम्ही बघितले असेलच व्हिडिओमध्ये.
आला आला आला. ए अरे असं कसं की
अशा प्रकारे आमची ट्रिप अशी झालेली आहे एन्जॉय करून. आता आम्ही चाललो कपडे चेंज करायला आणि त्याच्यानंतर जाऊ खायला आणि त्यानंतर जाऊ घरी.
माया कुठे आहे? माया?
तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघत आहे. तर गाईज आता आम्ही निघालो आहोत इथून. ट्रायपॉड आमचा आतमध्ये अलाउड नव्हता, त्यामुळे बाहेरच ठेवला होता. आणि आता आम्ही बसने आम्हाला इथे सोडलं बाहेर इकडे आणि आता आम्ही रिक्षा बघतोय आणि त्यानंतर जेवू आणि त्यानंतर जाऊ घरी. तर तुम्ही सुद्धा ब्लॉग कंटिन्यू करा आणि एन्जॉय करा आमच्यासोबत.
सगळेजण खूप थकले होते कारण रात्रीसुद्धा लेट झोपलो होतो आणि सकाळी लवकर उठलो होतो आणि प्लस इतका सारा ट्रॅव्हल.
ये सब हम लोग खाने वाले हैं.
कोण खानेवाला आहे?
मैं.
खावा खावा. तर आता मी जेवतो, मस्तपैकी खातो पावभाजी. आणि इकडे लोक बसलेले आहेत. काय चला आम्ही जेवतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त अशी पावभाजी खाऊन झाल्यानंतर आता मी निघालो आहोत परतीच्या वाटेला, खोपोली टू विरार किंवा ठाणा होऊ शकतं. बघूया आता जसं ट्रेन आहे कशी पोचते त्याच्यावरती. अजून ट्रेन तर आलेली नाही, गर्दी तर भरपूर आहे स्टेशनला. हे काय दोनच प्लॅटफॉर्म आहेत काय? चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर गाईज रात्री आम्ही लेट पोहोचल्यामुळे मला व्हिडिओ शूट करता नाही आली आणि खूप कंटाळा आला होता, खूप थकलो होतो. मग घरी गेलो, आंघोळ केलं आणि तसेच आम्ही झोपलो, काही खाल्लंसुद्धा नाही. तर आज ब्लॉग हा मी म्हणजे ऑफिसमध्ये शूट करत आहे कोणी नसल्यामुळे. तर कालची एन्जॉयमेंट खूप जास्त एन्जॉय केला आम्ही ट्रिपमध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही, माझे निशाणेसुद्धा झालेले आहेत, मस्त असा मारसुद्धा खाल्लेला आहे. हे बघू शकता माझ्या चुकीमुळे लागलेलं आहे मला तिथे एन्जॉय करते वेळेस. तर तुम्हीसुद्धा असं कुठे बाहेर जाल तर मग असं एन्जॉय पण करा, पण स्वतःची काळजीसुद्धा घ्या. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.